आज या ठिकाणी फलटण अभियंता जलसंपदा विभाग यांच्या कार्यालयासमोर आम्ही आमरण उपोषण करत आहोत. याचं कारण असं की माळशिरस तालुक्यात धर्मपुरी ते 77 चौकी या कॅनलवरती प्रचंड मोठ्या प्रमाणात सायफनी आढळल्या आहे आणि संबंधित किमन पाटकरी आणि उपअभियंता यांची मिलीभगत आहे. शेतकऱ्याकडून अवाढव्य पैसे गोळा करून हे सर्व अधिकारी, किमन पाटकरी हे पैसे मिळून मिसळून खातात आणि सरकारला जो काही पावत्या आहेत त्या हिशोबाप्रमाणे ते सरकारी तिजोरीत जमा न करता स्वतःच्या खिशामध्ये ते पैसे घालून सरकारची फसवणूक करत आहे. तरी आमचा एकच प्रामाणिक हेतू आहे की सरकारची फसवणूक करणाऱ्या किमन पाटकरी आणि उपअभियंता यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांना निलंबित करण्यात यावं, अशा आम्ही या ठिकाणी संबंधित अभियंता यांच्याकडे दाद मागण्यासाठी आम्ही आमरण उपोषण करत आहोत.